विद्यार्थी मित्र, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता नववी विषय गणित प्रकरण क्रमांक तीन त्रिकोण Triangle या प्रकरणातील काही घटकाचा अभ्यास करणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण दूरस्थ आंतरकोनाचे प्रमेय आणि त्यावरील उदाहरणे अभ्यास तीन पॉईंट एक मध्ये पाहिली. तसंच त्रिकोणाच्या एकरूपतेच्या कसोट्या हा महत्त्वाचा भाग आपण पाहिला. आपण त्रिकोणाच्या एकरूपतेच्या चार कसोट्या पाहिल्या, बाबाबा कसोटी, बाकोबा कसोटी, कोबाको कसोटी आणि कर्णभुजा कसोटी. आणि या चार कसोट्यावरील आपण उदाहरणं पाहिली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या कसोट्यांचा उपयोग करून समद्विभुज त्रिकोणाच्या प्रमेयाची सिद्धता पाहणार आहोत. आपण एक समद्विभुज त्रिकोण काढला. हा त्रिकोण ए बी सी हा समद्विभुज त्रिकोण आहे. म्हणजे या ठिकाणी बाजू ए बी एकरूप बाजू ए सी दिलेला आहे. जे या ठिकाणी साइड ए बी बरोबर साइड ए सी किंवा बाजू ए बी एकरूप बाजू ए सी. जर ह्या दोन बाजू जर एकरूप असतील तर त्या बाजूंसमोरील जे कोन आहेत म्हणजे कोन बी आणि हा कोन सी हे दोन्ही कोन सुद्धा एकरूप असतात. हे जर बाजू एकरूप असतील तर ते कोन सुद्धा एकरूप असतात. आता आपण याची सिद्धता पाहू. प्रमेय काय की जर त्रिकोणाच्या दोन बाजू एकरूप असतील तर त्या बाजूंसमोरील कोन एकरूप असतात. या ठिकाणी ए बी आणि ए सी या ए बी सी या त्रिकोणाच्या दोन बाजू एकरूप आहेत. या ठिकाणी ए बी आणि ए सी या दोन बाजू एकरूप आहेत. तर आपल्याला पक्षामध्ये काय लिहायचंय की त्रिकोण ए बी सी मध्ये बाजू ए बी एकरूप बाजू ए सी हे दिलेलं आहे. आपण साध्य काय करायचंय आपल्याला की हा जो कोन ए बी सी हा या ठिकाणचा कोन आहे, कोन ए बी सी एकरूप कोन ए सी बी हा कोन दाखवायचा आहे. ह्या बाजूंसमोरील कोन आपल्याला एकरूप दाखवायचा. त्यासाठी रचना काय केली आपण तर त्रिकोण ए बी सी मध्ये कोन बी ए सी चा कोन बी ए सी चा आपण ए डी हा दुभाजक काढला. का त्रिकोण ए बी सी मध्ये कोन बी ए सी चा दुभाजक काढला तो बाजू बी सी ला बिंदू डी मध्ये छेद. त्यानंतर सिद्धता. याच्यामध्ये आपल्याला दोन त्रिकोण मिळतात, त्रिकोण ए बी डी आणि त्रिकोण ए सी डी. या ठिकाणी हा ए बी डी आणि हा दुसरा त्रिकोण ए सी डी. या दोन त्रिकोणामध्ये काय काय सारखं आहे आपल्याला पाहायचं आहे. तर पहिला आहे रेख ए बी एकरूप रेख ए सी. या ठिकाणी ए बी आणि ए सी हे जे दोन बाजू आहेत ह्या दोन बाजू एकरूप आहेत, कारण का हे आपल्याला पक्षमध्ये दिलेलं आहे. त्याचप्रमाणे कोन बी ए डी, हा कोन बी ए डी आणि दुसरा कोन सी ए डी हे दोन कोन एकरूप आहेत, कारण का ए डी हा त्यांचा कोन दुभाजक आहे. बी ए सी चा किरण ए डी हा कोन दुभाजक आहे आणि त्यामुळं या कोन बी ए सी चे हे दोन सारखे कोन तयार होतात, कोन बी ए डी आणि कोन सी ए डी. म्हणून या ठिकाणी कोन बी ए डी एकरूप कोन सी ए डी कारण रचना. त्याचप्रमाणे या दोन त्रिकोणामध्ये ही बाजू ए डी जी आहे ती सामायिक आहे, म्हणून रेख ए डी एकरूप बाजू रेख ए डी एकरूप रेख ए डी कारण का सामायिक बाजू. आता आपण ह्या दोन त्रिकोणाचे तीन घटक एकरूप दाखवले. पहिला घटक दाखवलाय बाजू, ह्या दोन त्रिकोणाचे पहिले घटक दाखवले आपण बाजू, जे दोन संगत बाजू, नंतर संगत कोन आणि परत संगत बाजू. म्हणजे या ठिकाणी बाजू कोन बाजू बाकोबा कसोटीनुसार हे दोन त्रिकोण काय होतील, एकरूप होतील. म्हणून त्रिकोण ए बी डी एकरूप त्रिकोण ए सी डी कारण बाजू कोन बाजू कसोटी. आता जर हे दोन त्रिकोण जर एकरूप असतील तर त्याचे संगत कोन सुद्धा काय होतील, एकरूप होतील. म्हणजे या ठिकाणी हा कोन ए बी डी आणि कोन ए सी डी हे दोन्ही कोन काय होतील, एकरूप होतील. म्हणजे या ठिकाणी कोन ए बी डी एकरूप कोन ए सी डी, इथं कारण दिलं एकरूप त्रिकोणाचे संगत कोन. पण हा कोन ए बी डी ला आपण काय म्हणू शकतो, कोन ए सी कोन ए बी सी असं सुद्धा म्हणू शकतो. म्हणून ए बी डी च्या ऐवजी लिहिलं कोन ए बी सी आणि ए सी डी च्या ऐवजी कोन ए सी डी च्या ऐवजी आपण काय लिहू, ए सी बी. कारण काय, since D is in between B and C, D हा बी आणि सी च्या दरम्यान आहे.
याचप्रमाणे आपण जर त्रिकोणाच्या तिन्ही बाजू एकरूप असतील तर त्याचे तिन्ही कोन एकरूप असतात हे प्रमेय आपण सिद्ध करू शकतो. तुम्हाला माहिती आहे की त्रिकोणाच्या तिन्ही बाजू एकरूप म्हणजेच त्रिकोणाच्या तिन्ही बाजू एकरूप म्हणजेच तो दिलेला त्रिकोण कसा असेल? समभुज त्रिकोण असेल आणि समभुज त्रिकोणाचे सर्व कोन एकरूप असतात. म्हणजे जर तिन्ही बाजू एकरूप असतील तर तिन्ही कोन एकरूप असतात आणि फक्त जर दोन बाजू एकरूप असतील तर त्या बाजूंसमोरील कोन एकरूप असतात. Isoscale triangle theorem. If two sides of a triangle are congruent, then angle opposite to them are congruent. जर एका त्रिकोणाच्या दोन बाजू जर कॉन्ग्रंट असतील तर त्या बाजूंसमोरील कोन सुद्धा काय असतात? एकरूप असतात. गिवन काय आहे? Triangle in triangle A B C, side A B congruent side A C, it is given, and to prove angle A B C congruent angle A C B. Construction: draw the bisector of angle B A C, draw a ray A D angle bisector of angle B A C which intersects side B C at point D. Now we get two triangles. First is A B D and another triangle is A C D. In these two triangles, side A B congruent side A C. Here we write side A B congruent side A C. Then angle B A C congruent angle C A D. Reason is construction, and segment A D congruent segment A D is common side. Therefore, these two triangles, triangles A B D congruent triangle A C D, reason is side angle side theorem. Therefore, we can write here these two triangles are congruent and reason is side angle side test. Therefore, angle A B D congruent angle A C D. Instead of A B D, we can write angle A B C, and instead of A C D, we can write angle A C B, since D is in between B and C. Similarly, we can prove corollary. If all sides of a triangle are congruent, then its all angle are congruent. Write the proof of this corollary.